नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे इचलकरंजीपासून डायरेक्ट घेरडीला. आज बुलेटचं मैदान आहे घेरडीला, बरोबर 130 किलोमीटर लांब आज आपण तुमच्यासाठी मैदानाला आलो आहे. आजच्या मैदानाला जी जी बैलांची पैरं आल्यात, जी जी बैलं आल्यात त्या बैलांच्या मालकांची नावं, गाडीवानांची नावं आणि बैलांची नावं याची सगळी संपूर्ण माहितीचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा मित्रांनो, शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे, कारण की तुम्हाला ही माहिती होणं एक भरपूर महत्त्वाचं आहे. कारण की बैलं पळत्याला तुम्ही बघताय आज प्रत्येक मैदानाला कोणकोणती बैलं येतात, कोणती गाडी कुठं पळते हे तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतरच कळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. हिंदी केसरी गाडीवान आणि दादा पुणेकर. गाडी पळणार आहे जनरल गटात, स्वतः जोडणं सगळे लावा लागल्यात, स्वतः बांधणे, काढण्या लावणे काम सगळं स्वतः करतात त्यांनी. अनिल दादा पुणेकर. इथं बैल आहेत अरुण चौगुले भुंड आणि घेरडी विठ्ठल खरात यांचं घेतलेलं. अलीकडलं विठ्ठल खरात आणि पलीकडलं अरुण चौगुले बेडग भुंड मुंडा हरण्या गाडीवान अनिल दादा पुणेकर. जनरल गटात सुटणारी गाडी. आणि पलीकडे जी दोन बैलं दिसतात ती आहेत विठ्ठल खरात यांचीच.
भारत कारंडेवाडी भारत
डफळापूर कारंडेवाडी भारत. आणि पलीकडल्या तांबडं
तांबडा अलकोट सावंतपुळे.
अलकोटचं सावंत कोळेकर. बघा सुटत्या गाडी. कोणाचं? संभाजी संभाजी शेठ बागेवाडी, बागेवाडी फुल्या.
संभाजी शेठ. बागेवाडी. बागेवाडी फुल्या.
बघा सुटते ना गाडी. हां, पैराला बैल कुठला आहे आज?
चेअरमन.
गिरडी चेअरमन. गाडी कोण आणणार आहे?
सागर ठवरे.
सागर टवरे. फुल्या फुल्या आणि मागचा स्टार वशा. तुम्ही हिंद सन्मान करे हे बाऊदादा हजरे यांचा हेलिकॉप्टर पाहिजे आणि युवराज शिंदे यांचा सायलेंट वशा. जनरल गटात सुटणारी गाडी. आज बघूया गाडी कोण हाणते. बघा हेलिकॉप्टर इकडेच बघतोय. तर अखंड कर्नाटक आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या शर्यत शौकीनांना वेड लावणारा हा बैल हिंद केसरी वेग सम्राट हेलिकॉप्टर पाहिजे. बेडग तलाठी तलाठी छब्या संघ पळताला बैल आणि सिद्धेवाडी वंडामा गाडीवान सिद्धेवाडी वंडामाच बघटात सुटणारी गाडी. ह्याच्या आधी पण पळले ना ही गाडी, ही जोड ना
तिथे एकच पळेल.
आता पहिल्यांदाच पळणार आहे.
बेनाडीला ती होतं, ही आबा पाटला संग होतं, ती काय.
होय, हां, ह्याच्या संघ दानवाडा काय संघ एक झाली गाडी. आणि गुंडेवाडी बारशे संघ पळालतो ना बेनाडीला 5 लाखाला.
गाडी कोणाची? गाडी कोणाची?
जयश्याम घरात.
जयसिंग यमगर, रांजणी. आणि पहिल्याचा बैल?
स्वतः स्वतः जोडला.
घरची जोडना. बरं, ह्या बैलाचं नाव रांजणी पुल्या आणि तो सोन्या.
फुल्या. सोन्या.
गाडी कोण आणणार आहे?
संजन.
संजना आगळगाव.
काय माहिती त्या कुठल्या गावचं?
लोकरेवाडी. आम्ही लोकरेवाडी मामा
पर्यटन.
ढालगाव. कोणाची गाडी आहे? नाव काय?
थोरात, आकाराम थोरात.
आकाराम थोरात.
हां.
गाव कुठलं?
नाही, लव थोरात करा.
लव थोरात.
गरजेवाडी.
गरजेवाडी.
हां.
गाडी कोण आणणार आहे?
देवा केंगार.
देवा केंगार.
हां.
ह्याच्या आधी पळल्या कुठं गाडी?
होय. हं.
बिल्लवडी. आणि ते पलीकडलं बाजूचं.
ते पिशवीत खेळ.
गाडी कोणाची? हां, सांगा कोणाची गाडी?
सिद्धेवाडी भारत कोच.
सिद्धेवाडी भारत खोत. आणि पलीकडचं?
ते पण त्यांचं.
घरची जोड नाही. गाडी कोण आणणार आहे?
युवा पाटील. युवा पाटील.
युवा पाटील. गाडी कुठल्या गाडा सोडत्या?
ब गटात.
बरं, आणि ह्याच्या आधी कुठे पळाल्या गाडी? भरपूर ठिकाणी पळाल्या. बरं बरं, बगटात सुटणारी गाडी. ते मोठं कुठलं?
लोकरेवाडी.
लोकरेवाडी. आणि हे
करंज. करंजाच.
करंजेचं. कुठलं बगटा सोडत्या गाडी?
कोणाचं नाव काय?
लोकरेवाडी ते कोणाचं?
मामा.
मामाच आहे गाडी.
मामाची गाडी ते. आणि ते पलीकडलं काय?
हां.
हां हां. मामा, गाडी कोणाची आहे?
बिरा पोकळे.
गाडी कोणाची? कोणाची गाडी म्हटला? बेरा पोकळे. आणि पलीकडलं?
पिंटू सरगर.
पिंटू सलगर.
सरगर.
सरगर. बाजच नव्हते. गाडी कोण आणणार आज? गाडी कोण आणणार?
उमराव गरजेवाडी.
उमराव गरजेवाडी.
आकड्याला सोडणार नाही.
इथं पंच कमिटीने दिलेल्या नियमानुसार डॉक्टर तपासणी इथं चालू आहे बैलांची. बैलांना पूर्णपणे चेक करून त्यानंतर मैदानाला सोडलं जातं. तर बैल येऊन थांबलेले आहेत. इथं बघू शकता, डॉक्टर तपासणी चालू आहे, कागदोपत्र संपूर्ण. उमेश पळशी, पळशी गाडी आज आत्ता पट्ट्यावर आली आहे. उमेश पळशी, पळशी बैजा, पळशी पाकड्या आला आहे आणि पैऱ्याला बैल बुलेट छेव आहे. गाडीवान शानूर भैया आणि अक्षय सावळेच. रॉकेट फुल्या आणि स्टार वाशा बघाटात सुटणारी गाडी. रॉकेट फुले आणि स्टार वाशा.
दादा, गाडी कोणाची? पप्पू देवकते. बरं, आणि पैऱ्याचा बैल गुंडा कोंबार अष्टा चेअरमन. बरं, या बैलाचं नाव काय? सर्जा. आणि पलीकडल्या गाडी कोण आणणार आहे? शानूरबायान. रुस्तमी हिंदचा मानकरी पाव कोल्हापूर हरण्या आणि घेरडी तांबडा हरण्या, म्हणजे कोल्हापूर हरण्या, दोन्ही पण तांबडा हरण्या आणि कोल्हापूर हरण्या. अण्णा, गाडी कुठली?
हे पडळकरवाडी.
गाडी कोणाची म्हटला?
ही शिवाजींचे.
शिवाजी. शिवाजी कुठले?
पडळकरवाडी.
पळवरवाडी.
आणि बेळंकी शेट बेळ.
बेळंकी शेठ. बरं, कुठल्या गटात सोडते गाडी?
ब गटात.
ब गटात. गाडी कोण आणणार आहे?
नितीन महाराज.
आदतची गाडी आहे ही. अंबाजी शेळके यांची जोडणा. गाडी कुठली?
जाकापूर.
जाकापूरची. जाकापूर कोणाची?
नामदेव पाटील.
नामदेव पाटील. आणि पैऱ्याचा बैल?
आरग.
आरगाचा. कुणाचा?
सागर नरोटे.
सागर नरोडे. गाडी कोण आणणार आहे?
सागर नरोटे स्वतः मालक.
सागर नरोडे स्वतः मालक. कुठल्या गटात सोडते गाडी?
बघ.
ब गटात. जाकापूर. स्वतः मालक आणि गाडीवान स्वतः जाईल. गाडी कोणाची? चंदू वगैरे. आणि पैऱ्यात बैल? बंडू चेअरमन. कुठल्या गटात सुटते गाडी? कुठल्या गटात सुटते गाडी? ब गटात. गाडी कोण आणणार आहे?
सागर खवरे.
सागर कौर. ब गटात सुटणारी गाडी.